कोट्यावधी रुपयांचा भ्रष्टाचार करणाऱ्या रोजगार सेवक, इंजिनिअर, ऑपरेटर यांच्यावर बीड जिल्हा परिषदचे सी ओ जितीन रहमान, गटविकास अधिकारी अशोक राठोड मेहरबान का? स्टार जिल्हा परिषद अंतर्गत चौकशी समिती स्थापन करून फळबाग लागवड योजनेची चौकशी करा कृष्णा पाटोळे. स्टार उपोषण करते कृष्णा पाटोळे यांचे पावसामुळे हाल, सी ओ जितीन रहमान यांचे दुर्लक्ष. श्याम अडागळे, प्रतिनिधी. बीड पंचायत समिती अंतर्गत झालेल्या फळबाग लागवड योजनेत कोट्यावधी रुपयांचा भ्रष्टाचार झाल्याचे उघड झाले असून या प्रकरणी कृष्णा पाटोळे हे दुसऱ्यांदा उपोषणाला बसले असताना आज दि. अठ्ठावीस ऑक्टोबर रोजी सायंकाळी सातच्या दरम्यान पाऊस आल्याने उपोषण करते पाटोळे यांचे हाल होत असताना दिसत आहे. तरीही बीड जिल्हा परिषद सी ओ जितीन रहमान साहेब यांनी उपोषणास बसलेल्या पाटोळे यांच्याकडे लक्ष देण्याची गरज असताना रहमान साहेब जाणूनबुजून दुर्लक्ष करत असल्याचे दिसत आहे. तसेच कोट्यावधी रुपयाचा भ्रष्टाचार करणाऱ्या रोजगार सेवक, इंजिनियर, ऑपरेटर यांच्यावर बीड पंचायत समितीचे गटविकास अधिकारी अशोक राठोड आणि सी ओ जितीन रहमान एवढे मेहरबान का, असा प्रश्न कृष्णा पाटोळे यांनी उपस्थित केला आहे. तसेच इंजिनियर, रोजगार सेवक, ऑपरेटर यांच्याकडून ज्या गावात फळबाग लागवडीमध्ये भ्रष्टाचार झाला आहे त्या गावच्या सरपंच आणि शेतकऱ्यांना पुढे करून तक्रारदार कृष्णा पाटोळे यांच्यावर दबाव आणण्याचा प्रयत्न होत असल्याचा आरोपही पाटोळे यांनी केला आहे. बीड तालुक्यातील ईट, काकडहिरा, बेलुरा, परभणी केसापुरी, नेकनूर, घटसावळी, नाळवंडी, महाजनवाडी, देवीबाबुळगाव, अंदापुरी या गावात फळबाग लागवडीमध्ये कोट्यावधी रुपयाचा भ्रष्टाचार झाला असल्याचे उघड झाले असून याप्रकरणी बीड पंचायत समितीचे गटविकास अधिकारी अशोक राठोड यांनी चौकशी समितीची निवड करून समितीला संबंधित गावात जाऊन पाहणी करून दि. सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ते तेरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंत समितीने चौकशी अहवाल सादर करण्याचे आदेश राठोड यांनी केले असताना समितीने आज दि. एकोणतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंत कसलाच गावनिहाय अहवाल दिला नसून याप्रकरणी बीड जिल्हा परिषद सी ओ जितीन रहमान यांनी लक्ष देण्याची गरज असताना या प्रकरणाकडे रहमान साहेब यांचे दुर्लक्ष असल्याचे दिसत आहे. तसेच कालपासून पाऊस येत असल्यामुळे उपोषण.